Rise and role, specially rise कधी झाला हा? दोन हजार दहाच्या नंतर खूप ऍप्स आल्या. दोन हजार म्हणजे जे मिलेनिया आहे ना तिथपासूनच सुरुवात झाली होती, पण जी बूम पकडली ना दोन हजार दहा नंतर. टू जीचं थ्री जी झालं, थ्री जीचं फोर जी झालं, आता फाय जी. पन्नास साठ एम बी पी एस बघायला आज काहीच वाटत नाही है ना. पण सुरुवात कशी होती माहिती आहे तुम्हाला? एक पाच एम बीचं गाणं डाउनलोड करावं लागतो, रात्रभर मोबाईल खिडकीमध्ये ठेवला जायचा. मग सकाळी ते गाणं एकतर ते पॉज तरी झालेलं असेल, कट झालेलं असेल किंवा डाउनलोड झालेलं असेल. डाउनलोड झालं तर खुश, पूर्ण दिवस ऐकायचं. आणि आता आपण लाईव्ह म्युझिक ऐकतो, लाईव्ह व्हिडिओज बघतो, फोर के चालू आहे की नाही? एवढं ट्रान्झॅक्शन झालंय. खूप कमी कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ट्रान्झिशन होणं याला म्हणतात. फेसबुकची सुरुवात, मेटाचे जे काय आता आजकाल प्रॉडक्ट तुम्ही बघताय त्याची हळूहळू सुरू, टिकटॉक आलं होतं मध्ये, खूप गेम्स आले, गेम्समुळे पण देशविदेशातले लोक जोडले एकमेकांसोबत. आज भारतातला एखादा मुलगा जर गेम खेळतोय तर तो सौदी अरेबियामधल्या व्यक्तीशी पण बोलतोय, त्याच्यावरती ऑडिओ बोललं जात आहे, लाईव्ह गेमिंग, तिथपर्यंत गेमिंग गेली आहे. तर सोशल मीडिया खूप जास्त पेनिट्रेट झाला आपल्या समाजामध्ये, जगभराच्या याच्यामध्ये. आणि कनेक्टिव्हिटी कशी आहे तुम्हाला याच्यामध्ये? ग्लोबल कनेक्टिव्हिटी, म्हणजे तुम्ही कोट्यवधी लोकांपर्यंत जाऊ शकता. आज भारतातलं समजा एखाद्या चॅनल किंवा एखाद्या व्हिडिओला बिलियन व्ह्यूज गेले तर ते शंभर करोड व्ह्यूज झाले, वन बिलियन आहेत ना असे बरेच व्हिडिओ बिलियन्समध्ये व्ह्यूज आहेत. सो पूर्ण ग्लोबल रीच आहे. आणि कोणी एक नंबरला युट्यूबला चॅनल कोणतं आहे ते?
टी सिरीज होतं आधी.
प्युडीपाय होतं ना?
नाही नाही, आधी टी सिरीज होतं.
अच्छा, मिस्टर बिस्ट आहे का?
मिस्टर बीस्ट.
ओळखता की नाही तुम्ही? कुठला आहे तो? युएसएचा आहे. नक्की युएसएचा आहे. कसं काय ओळखताय? So information dissemination and public discourse. So social media is a primary source of news and information. तुम्हाला कोणती पण गोष्ट माहीत कुठून होते आता? आज सध्या न्यूजपेपर वाचायला तर कंटाळा करता, गोष्टी माहीत करायला तुम्ही काय यूज करताय? Social media. म्हणजे आज आपल्याला जगभरामध्ये जे काय चाललंय हे पाहायचंय किंवा आपण पाहतोय तर social media. It facilitate public debate, activism, civil engagement, empowering citizen to voice their opinions. सिस्टमला घेऊन जे काही करंटली आपल्या आसपास चालू आहे, लोकल, स्टेट, नॅशनल लेवलला तुम्ही ओपिनियन देता की नाही त्याच्यावरती? इलेक्शन आलं, किती येतात लोक बोलायला, किती इन्फ्लुएन्सर आहे, चालू आहे की नाही ते सेम? समजा एखादी घटना घडली, एखादी वाईट घटना घडली, सगळे लोक येऊन ओपिनियन कुठे देतात? सोशल मीडियावर.
म्हणजे तुमचा आर्टिकल नाईन्टीन इम्प्लिमेंट करण्यामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही काय वापरताय? आर्टिकल एकोणीस मधलं कोणतं? स्पीच अँड एक्सप्रेशन, बोलणं, अभिव्यक्त होणं. तर त्यासाठी आपण कोणती कोणता जरिया वापरतोय सध्या? तर सोशल मीडिया वापरतोय. ओके, बेसिक फ्रीडम आहे सहापैकी एक. <clears throat> नाव इकॉनॉमिक इम्पॅक्ट. भारताची Economy समजा नाईन्टीज मध्ये या साईजची होती, तर ती आता अशी झाली आहे. ट्रिलियन मध्ये गेलो होतो आपण, पाच ट्रिलियनची Economy. अमेरिका पंचवीस ट्रिलियनच्या आसपास, चायना अठरा ते वीस ट्रिलियनच्या आसपास. एवढी बूम कसं काय झाली सगळ्या इकॉनॉमीची? आज जगातल्या श्रीमंत व्यक्तीमध्ये कधी कधी टॉपला जेफ बेझोस असतो. काय चालवतो तो? Amazon, Bill Gates, Microsoft, Google, सगळे फेसबुकवाला मार्क झुकरबर्ग, सगळे टॉपला आहेत की नाही ते? यांचे बिझनेस काय आहेत? Social media. यांची अर्निंग काय आहे? तुम्हाला जर विचारलं कोण असेल सगळ्यात श्रीमंत, तर याच्याशी रिलेटेड, कारण की सगळ्या सगळ्या घराघरामध्ये पोहोचले ते जगात, म्हणून ते टॉपला आहेत ते लोक. तर इकॉनॉमीची साईज डायरेक्टली यांनी काय केली? मल्टिप्लाय केली. जे का आता तुम्ही स्टार्टअप्स बघताय वेगवेगळे वेगवेगळे, झेप्टोची सुरुवातपासून ते आता किती किती लवकर प्रगती केली झेप्टोनं, कशावरती डिपेंड आहे तो पूर्णपणे? सोशल मीडिया, इंटरनेट या सगळ्या गोष्टींवरती आहे की नाही? मार्केटिंग कुठे बघितली तुम्ही ॲड त्याची सगळ्यात आधी? तुम्हाला कसं काय कळालं ती आली झेप्टो सारखी कंपनी आहे आणि ती होम डिलिव्हरी करते, राईट? तुम्ही एखादा गेम जरी खेळताय, कॅन्डी क्रश जरी खेळताय, तर तिथे सुद्धा काय येतात? लगेच ॲड येतात आणि ॲड तेच येतील. आता समजा नाशिकची पण ॲड येईल तुम्हाला डायरेक्टली आणि गेम खेळता इंटरनॅशनल येते की नाही? जिथे जिथे तुम्ही असाल तिथे तिथे ह्या कंपन्या तुम्हाला तुमच्या आसपासच्या गोष्टी दाखवणार. आणि त्या सगळ्यांसाठी काय लागतो? पैसा. समजा तुम्ही कॅन्डी क्रश गेम खेळताय आणि एखाद्या रिअल इस्टेटची ॲड आली आहे, तर त्या रिअल इस्टेटवाल्यांनी पेड कुणा पे पैसे कुणाला पे केले आहेत? कंपनीला. समजा तुम्ही इंस्टाग्रामला आहे तर मेटाला पे केले, किंवा कॅन्डी क्रश गुगल प्ले स्टोअरला केलेले असते, गुगल ॲडला केलेले असते. पण आली की नाही तुम्हाला तिथं ती ॲड? आणि अशा किती कंपन्या, किती ॲडव्हर्टाइजमेंट आणि किती रेव्हेन्यू त्यांच्या मार्फत जनरेट होतो. हे का टॉपला गेले? देशाच्या इकॉनॉमीज का एवढ्या एक्सपांड झाल्या? तुम्ही तुमच्या जीवनातली कोणती पण एक गरज लक्षात आणा आता, आहे का नाही ती इंटरनेटवरती किंवा सोशल मीडियावरती डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली डिपेंड आहे इथपर्यंत. त्याच्यामुळे Economy काय झाल्या, खूप कमी कालावधीमध्ये खूप मोठ्या मोठ्या बनल्या, बिलियन्स ट्रिलियन्समध्ये गेल्या.